91,000. तुम्हाला ही 70ला 80ला भेटत नाही. तुम्हाला जर घ्यायचं असेल, हे आलेले
म्हणून
कुठून आले आपण?
देऊर देऊर मजदी.
देवर मजून आलेले आपल्या युट्यूब बघून.
देऊर मजदी का? अरे वा, असं आहे का?
ते म्हणता शेठ तुमची नोट घेतली तर तुम्ही नोट परत देत नाही.
हां हां, बरोबर.
म्हटलं आता तोच माझा शब्द आहे, बोनी तुमच्या हाताची आहे. तुमचं नाव सांगा.
नाव सांगा आपलं.
अमर सिंग राम सिंग गिराज
सिंग राम सिंग गिरासे.
अमरसिंग रामसिंग गिराशे.
बरोबर.
गावाचं नाव सांगा.
देऊर मजदी.
देऊर खुर्द
देऊर खुर्द, तालुका
बरोबर.
धुळ
धुळे, जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे. बरोबर.
हे तिथून आलेले आपल्या युट्यूबला.
अरे वा.
व्यवहार होणार आहे आणि बैल पण त्यांना गॅरंटीचे देतोय आपण.
बरोबर बरोबर.
बैल मार्के बसे राहिले तर बैल परत घेऊ, हा शब्द देतो युट्यूबला पण.
अरे वा,
हा ओढ बैल, ओढ पुढे असे बैल. मी बैल गावरान चलनीचे बैल आहे, गरीब आहे, शिवळ ताणत नाही, मारत नाही, बसत नाही बैल.
एकदम.
बैलांची गॅरंटी देऊ आपण.
अरे वा, एक नंबर.
बस राहू द्या उभे. बरं 21 मी बोललो, 21 आणि एकदा आपल्याला कोणी देत नाही, त्यांनी हिशोबानं मागवा, त्यांना आपण देणार आहे.
बरोबर बरोबर आहे. बरं.
परत एकदा नाव सांगा तुमचं.
अमर सिंग राम सिंग.
अमरसिंग भाऊ. बरं बोला बरं हिशोबानं सोडा बरं काका.
सांगितलं ना,
बरं बोला.
शेवट 75,000.
अहो असं मागून व्यवहार होत नाही.
हा
बरोबर आहे शेठ, जमीन परत जाणार नाही.
हे बघा, गुडघ्यावर पंढरपूर होत नाही.
तुम्ही
हा,
बोनी तुमच्या हाताची आहे. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही हिशोबानं मागा, मी हिशोबानं देणार.
ज्याच्यासाठी चालू आहेत ना.
असं आहे का? तुमचं नाव सांगा त्यांना.
हो हो, काशीनाथ भिकामाळी,
काशीनाथ भिकामाळी.
भिका माळी.
हा, हे बी देऊळ साखरीचे,
देऊर खुर्द,
असं आहे का?
त्यांच्या बरोबर आलेले. आता त्यांचं काय नातं आहे ते काय आपल्याला.
अरे वा.
सांगता येत नाही.
हा तुमच्या म्हणजे तुमच्या गावाचे तुमचं म्हणजे कोण?
बर तुम्ही सांगा बरं दादा, बोला बरं.
सरपंच आहे ते.
सरपंच.
अरे बापरे, हे सरपंच आलेले. आता मला माहिती नाही, यांचं मनापासून धन्यवाद करतो आपण सरपंच साहेबांचं, आणि त्यांना परत जाऊ देणार नाही आपण.
सरपंच आहे का?
ही आपला शब्द आहे, बोनी त्यांच्या हाताची आहे.
बरोबर बरोबर
बर काय बोलले तुम्ही?
बरं बोला बरं सरपंच साहेब.
सांगितलं ना मग, काय सांगितलं अजून?
बरं बोला, किती बोलले?
काय
75.
बर तुम्ही किती सांगितले?
75,000 म्हणताय. बरं ठीक आहे, जो कमी मागतो तोच घेतो, काही अडचण नाही आहे. मागू द्या, 75ला मागू द्या, 70ला मागू द्या.
बरोबर.
आपण 21.
इतक्या गरीब पहिला नाही भेटणार.
हा बैला जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा सरपंच साहेब.
बर तुम्ही काय सांगितलं दादा?
हिशोब आता चालू आहे ना.
हा 21 बोललो, 21 मला कोणी देत नाही,
हो,
नाही हो, नाही नाही, 21 आणि 1 नाही, ते पेटीला बैल घेत नाही दादा.
आणि तुम्हाला बी 75ला 80ला कोणी देत नाही.
हात दावा सरपंच साहेब.
हा
बरं मी काय म्हणतो, आपण जास्त वाढवत नाही.
नाही ना,
आम्ही बी लांब आलेलो आहे.
बरं अहो आले म्हणूनच आलेले मग.
एक मिनिट ऐका ना, तुम्हाला पटलं तर घ्या दादा, हात द्या इकडं.
हा
हा बोल.
21 90 ला बैल घेत नाही दादा ते.
बर बर. हा नाही देत.
हे शुभ आकडा 81,000 बैल टोकून द्यायचा आता.
अरे नाही रे अंक्या, बळत बी असे करे.
द्या, जाऊ द्या.
ठीक आहे बरं, मागे रे, खरा
नाही द्या, जाऊ द्या. नाही पाहुणे
अहो इतकं बोला ना, बोला ना. आपण आज आपल्याकडे 41 बैल आहे, सगळे सगळे बैल गॅरंटीचे, सगळे बैल शेतकऱ्याकडून आणलेले.
बरोबर
आपण बाजाराचे बैल एक पण नाहीये, सगळी बोली राहील बैलांची.
हा, सगळी बोली.
सगळे बैल 41 बैलांची पूर्ण खात्री पण गॅरंटी करून आणलेले आहे आपण.
हा,
तर आपणही शेतकऱ्याला आज खुश करणार आहे पोळ्यानिमित्त.
तेच करणार आहे आपण.
पोळा तर झालेला आहे.
हा
बर ठीक आहे, मी काय
हा
बरोबर बरोबर.
आणतो, देऊन द्या त्यांना.
81,000 रुपये म्हणताय ते, आपल्याला 21 आणि 1 10 कोणी देत नाही, त्यांनी हिशोबाने मागवा.
हा, कमी जास्त लाट मोडा आहे.
हा असं आहे का?
हा
मागितलं याच्यावरती नाहीच काय.
बर या बरं पुढं.
मागितल्या मागे शेठ.
अरे असं म्हणू नका दादा, मी काय म्हणतो असं.
फिरायच माणसाने सांगून दिलं आम्ही 75च्या वरती नव्हतं, 75च्या वरती नव्हतं आमचं.
अहो मी काय आणतो, ते काहीच बोलले नाही, द्या. आणि दुसरा एक साडेबारा कलू काय मग एक.
भाऊने सांगितलं 81 तर
हा असं आहे का?
हा
याच्यावरती काहीच नाही, रुपया बी नाही.
हा नाही ना.
जाऊ लांबून येईल.
नाही, काहीच नाही. एवढ्या लांबून आम्हालाही भाडं थोडी
बर, मी काय म्हणतो,
शेठ, आपले धुळे जिल्ह्याचे, नाराज करू नका.
ना.
धुळे जिल्ह्याचे आहे का?
मग नाराज नका करा तुम्ही.
बर बर बर, ठीक आहे.
आम्ही शेवटी साखर, हो,
धुळे जिल्ह्याहून आलेले आहे,
बरं
साखरेच्या टोपवर
आदिवासी भाग आहे,
बरोबर.
इकडे 2 मिनिटं.
धुळे जिल्ह्याला आज मान्यता आहे.
बरं, मी काय आणतो, तुम्ही
मग
कोणत्याही कामाला म्हणजे अडचण नाही धुळ्यामध्ये.
घेऊ नका, मी काय आणतो.
धुळं गाव असं आहे का तिथं डायरेक्ट परमिट पण भेटतं गाडीचं.
मग
आपल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये परमिट नाही गाडीवाल्यांना, वाहतूकवाल्यांना. बैल न्याय करता तर डायरेक्ट म्हणता का परमिट दाखवा.
बरोबर
परमिट आपल्या चाळीसगाव जळगाव तालुक्यात जिल्ह्यामध्ये नाहीये, पण धुळ्यामध्ये परमिट आहे आज पण.
बरोबर.
तर आपण धुळ्यावासियांचा आज एकदम धन्यवाद, अभिमानाने मान करतो आणि आपणही त्यांना देणार.
तुम्ही पण आज जोडीचं परमिट देऊन टाका. <laughs> बरोबर.
सरपंच आलेले आहे सोबत. बरं सरपंच साहेब या बरं इकडं. बरं, तुम्ही जर नोट घेतली तर बैल दुसऱ्याला जाणार आहे. फक्त तुम्हाला घ्यायचे मनापासून, तुम्हाला जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा.
नाही दादा,
ही नोट तुमची घेतलेली आहे, ऐका ना दादा, इकडे या 2 मिनिटं.
ताप आता तिरायत माणसानं सांगितलं काय?
बैला घेऊ नका तुम्ही, बैला घेऊ नका. सरपंच साहेब आहे, तुमचं नाव सांगा भूषण दादांना, नाव सांगा तुमचं.
बरं का? नाव सांगा. काशीनाथ भिकामाळी. काशीनाथ
काशीनाथ
काशीनाथ भिकामाळी,
भिकामाळी.
भिकामाळे हे सरपंच आहे.
सरपंच आहे.
हा, कोणतं गाव?
देऊर खुर्द. देऊर खुर्द.
देऊर खुर्द, तालुका धुळे,
देवर कोद.
जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे.
हा बरं, ते म्हणता 81 ला द्या, ठीक आहे, मागू द्या.
हा हा,
आता बोनी त्यांच्या हाताची बैल आपण त्यांना देणार.
द्यायचे.
आपल्याला एकदा आणि एक पाच कोणी देत नाही, त्यांनी हिशोबाने मागू, आपण देणार बैल त्यांना मनापासून. बर या बरं दादा इकडं.
बाबा.
नाही, आता नाही, आता नाही.
अहो म्हणू नका आता नाही, आता नाही म्हणू नका, आता म्हणून यार होत नाही.
नाही दादा, बस नाही नाही.
जर घ्यायचा
शेठ, तुम्ही शब्द सांगितलंय ना?
हो,
हो शब्द दिला तुम्हाला बैल
हो, बस मग. शब्द
सांगितलं ना.
देणार आम्ही.
दिलाय ना, आता शब्दाला
हा बिलकुल
तापच मारायला पाहिजे.
नाही नाही नाही.
बिलकुल मारणार थाप. बरं 1-5 ला,
हो, नाही
नाही रे बाबा, पैसे आम्हाला लांब.
बरं 1-5.
नाही, एक पाच नाही, नाही काहीच नाही.
नाही नाही.
बरं बरं, कितीला घेते?
हो, 82,000ला.
नाही, काही नाही.
अरे असं म्हणू नका, 82 83 म्हणू नका.
82,000ला बस. 85 बी नाही चालणार.
नाही नाही, काही नाही.
अरे मी बरं ठीक आहे, आपण धन्यवाद करतो त्यांचा, काही विषय नाहीये.
नाही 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 नाही, 82.
त्याने म्हणताय का 82 ला द्या, आपण मनापासून दोघांचा धन्यवाद करतो. एक परत बोनी त्यांच्या हाताची होती बैला, ही जर नोट गेली तर बैल 1 मिनिटात दुसऱ्याकडे जाणार आहे.
हा हा
म्हणून त्यांना एक विनंती आहे माझी का शेतकरी लांबून आलेले बैल शेतकऱ्याच्या कामाचे, म्हणून त्यांना आपल्याला मनापासून बैल द्यायचे.
हा, आपल्या जेवढी भूक असली तेवढी मागायची. मग काय
बरं, इच्छा नाही मग तुमची?
हा
नाही, द्या नोट.
हो, बस पैसे केले.
हा थांबा 2 मिनिटं, ही नोट तुमची, मग काही विषय नाही. बरं द्या बरं दादा नोट. चला धन्यवाद करतो आपण त्यांचा, काही विषय नाहीये.
धर.
बरं तुमचे 90 खोटे, हे 90ला म्हणताय.
ते 90ला
हा मी त्यांना डायरेक्ट एक 5 सांगितले.
90ला म्हणताय का? एक पाच सांगितले.
1 1,05,000 सांगितले.
बरं या बरं इकडे कोण आहे घेणारा? इकडे या, चला इकडे या पटक्यात.
घेणार, या पुढे या.
काय घाबरू नको.
बर बर, तुमचे 90 खोटे, माझे 1-5 खोटे.
इकडं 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 तोंड कर दादा, इकडं.
ये तू बैल.
बरं बोला बोला बोला, तुमचं नाव सांगा इकडं.
नाव सांगा.
नाव सांगा.
भीमराव रघुनाथ पवार,
रघुनाथ पवार.
सुभाष गोविंद आव्हाड.
सुभाष गोविंद आव्हाड.
सुभाष गोविंद आव्हाड यांनी 90,000ला बैल मागितले.
आव्हाड.
आपण 1-5 बोललो, 1-5 आपल्याला कोणी देत नाही.
बरोबर बरोबर. नाही.
हा बरं बोला बरं आता एक शब्द फक्त जर घ्यायचं.
आता काय बोल नको, दे आता.
थांब थांब रे आका, थांब. मोन पुटले तर थांब जर ते ए बाया बरा रे, थांब बरा.
थांबरे कच्चा बेट रे, वन पूजले तर. हा
बोललो म्हणून तू कर काही करे बाजूला बोललो तुम्ही जर दादा.
हा विचारा कशाला पाहिजे आता गेले उडे
हा पुटले
बरोबर बरोबर.
बराबर आहे ना.
तर मित्रांनो, 90,000ला जोडीला मागणी लागलेली आहे.
जोरे अंगा अंगा जोरे.
जोरे जल्दी रे.
अगोदर आपल्या धुळे मजदीकडचे शेतकऱ्यांनी हिला 81,000ला मागितली होती. आता हिला 90,000ला मागणी लागली जोडला. शेती कामाची जोडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
मागता मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे. बघू शकता, पूर्ण कामाला चालू आहे, एकदम गरीब आहे.
हो, आता व्यवहार.
आणि मित्रांनो, ही जी जोड आहे फुल जुपणीची जोड आहे मित्रांनो, गॅरंटीची राहणार आहे. ही काही देखावासाठीची जोड नाही, ही कामाची जोड आहे मित्रांनो.
तुम्हाला जी पटली जोडी चालून घे, तुम्हाला
त्यांना तेरे जोडे जोडी त्याची बट्या बळ्याची बाला गाड्याची बोली ती गाड्याला बैल चालत आणि आपण बुरे अंगो दावण दाखवू नका.
बरं ठीक आहे, काय अडचण
आता कोणता
हा इथं बांधा, चला काय अडचण नाही. 2 मिनिटं, 2 मिनिटं,
थांब रे, वर आलाय तू, वर आला भाया.
चला बोला.
बोललो ना आता.
अरे बोला हो, बकड्या मोकळं बोला, व्हिडिओ चालू आहे, बोवणी तुमच्या हाताची आहे.
द्या ते किती नाही 90,000 रुपया
हा 90 हो, मग सामान लिहितो તમને ले रे तो एक आकडा मन के तो सोईती मग थाप मार दो.
पद कुकर दी जामीन शुभ आकडा द्या हो, द्या जाऊ द्या.
हा तम के दो एकच आकडा, तू तम कोणी बाहेर आहे?
हा कुकर दी पद मग के दिनून मग 90,000.
अरे एक शब्द बोला फक्त, बरोबर देर द्या.
अरे टोकन बाजी काम दे रे बे.
हा ए टोकनबाजी घ्या.
जाए तो चल, जाए तो देना, वो भी गरीब आदमी का है.
बर बर, म्हणजे गोरेन गोर जमगे करेन म्हणजे काय?
हा हा गोरे नाही नाही मार रे.
हा म्हणजे वैशीच वाद आहे की नाही?
काहीच बोलेल कोणी नाही.
याच वाद आहे. हा फक्त
शुभ आकडा 91,000.
अरे नाही रे,
अरे भाई कोण रे दादा, मत नाही मत रे आता.
नाही आहे दादा
अरे 90चा आकडा कशाला म्हणताय?
आता रे दादा
कोण आहे नी?
90चा आकडा कशाला लावता? 0 0 91,000 मार रे.
आहे भाई. ए, जा, ए, चल, जा, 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 जा रे, जा.
91,000, 91,000. ना सांगू तुझं ते
तर मित्रांनो, 91,000ला व्यवहार झालेला आहे.
या पुढे या इकडे.
ते मला
घेणार कोण आहे? या इकडे पुढं.
रे खुश राहिला मग काय राहिलं झालं? बार बाजूला बांधा, बांधा बाजूला बांधा, ते दावे बदला चल चल दावे.
चला द्या बरं. बरं शिजवला बिजवलाय फक्त 1,15,000 बोललो. बोला बरं. नाही 90ला नाही म्हणजे तुम्ही ऐकलं म्हणून नाही हे. तुम्ही ऐकलं म्हणून फक्त बैल द्यायचे मनापासून, नेमकं बोला फक्त बस.
अरे 94 94
90,000ला नाही बैल, तुम्ही ऐकलं म्हणून का 1,15,000 21 बोललो होतो, बोललो ते छोटू शेठ बोलले.
94ला मागू राहिले, 94ला.
बोला बरं.
तुम्हाला काही बोलता येतं का?
1,11,000ला एक नाही, असं नका मागा बरं का भाऊ, असं नका मागा, बैल पाहून मागा फक्त.
91 92 करू नका, 91 92 नको करू.
ओढ रे बैल, बैल उभे कर. चला 91ला आणि 95ला नाही, बैल मनापासून घ्यायचे का? 1,11,000ला बैल घ्यायचे का?
बोला रफिक शेठ, तुम्ही बोला.
घ्यायचे का 1,11,000ला?
हो रफिक शेठ, तुम्ही बोला ना.
शिजायला कोण आणि खाऊन जाईल कोण? हे नोट घेतली तुम्ही म्हणून बोललो ना तुम्हाला.
बोला बोला, चला.
1,11,000ला. बर किती रुपयाला बैल घेतला? 92ला 93ला नाही बैल. या फिरून ओढ रे बैल.
94ला
गावरान पेड आहे, गावरान पेड बोललो फक्त शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण, हळदसाठी लागण मोडू नका. 92ला 93ला नाही बैल. 1,11,000 बोललो. बैल द्यायचे मनापासून तुम्हाला.
जाऊ द्या रे, जाऊ द्या रे, 94ला टोकना.
या फिरून, या फिरून इकडे या, कोणी घ्या चला. नाही ना
94ला झालं तो व्यवहार. पैशांमुळं.
हजारला मागू राहिले.
कितीला मागताय हो शेठ?
95ला, 95.
95ला मागताय का?
मागते एकदम गावरान पेडा आहे, सुपर माल आहे.
सुपर माल आहे.
दादाला पुरे येत आहे.
ए, काठी काठी खाली ठेव.
तर मित्रांनो, दाताला पूर्ण आहे.
सेम आहे एकदम.
अरे वा,
ओरिजिनल करू.
पैसे बारक्या पैसे पाहिजे उद्या.
फुल गॅरंटी.
अरे वा, फुल गॅरंटी राहणार आहे.
फुल गॅरंटी है,
तर मित्रांनो, गॅरंटीचा माल आहे.
लहान मुलगा बी राहिला ना त्याच्या हातात द्यायचे डायरेक्ट.
गॅरंटी, फुल गॅरंटी.
अरे वा.
सौदा झाल्यावर 2000 रुपये भाड्याचे जोडणार.
कितीला मागता शेठ बोल?
94ला व्यवहार झाला.
94ला का?
हा.
दाताला कशी जोड?
मागे फक्त बैल नोट नोट नाही.
नोट काय घेऊ इकडे ये ना, 2 मिनिटं एकच करणं जान दे ना.
हा शेठ
काय बिक्री 1 रुपये के जान दे का नाही?
तर मित्रांनो, आपलं धुळेकडचे शेतकरी.
87,000चा भाडा बेचन लागलो. सर सर आणि इकडे बैल आण रे, आणि इकडे बैल.
इधर भी व्यवहार कर रहा है, इधर भी कर रहा है.
घे बैल पुढे, घे बैल पुढे. हे बैल इकडे या, सरपंच इकडे या. हे यांच्या शब्दाला मान होता.
बरोबर.
आपल्या जवळ आले होते बिचारे, तर आपली जोडी त्यांनी म्हणजे मागितले, पण आता एक जोडीचा व्यवहार होता, दुसरे आपण 91,000 दिले, त्यांनी 85ला मागितले होते.
हो हो. हां हां. 85ला मागितली होती.
इकडे गेले बैल.
बरोबर.
तर हे बैल आज आपल्याला आणि पुतण्याला माझ्या शब्दाला मान दिला, पुतण्यानी 87,000 रुपयाला बैल दिलेले.
हां हां.
नाही हो शेठ.
हां हां.
फक्त जाऊ दे, हे फक्त आता हे लांबचे म्हणून.
हो ना, हो ना.
हा जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हा तर हे बैल मनापासून त्यांना आपण दिलेले. नाव सांगा तुमचं. जाऊन जान दो. अरे बहुत ईमानदार है हो, जब भी समजता. नाव व्हिडिओ काढ.
सांगतो मग.
हा जान दो.
अमर सिंग राम सिंग.
हां हां. असं सर उभे राहा साईड.
सरळ उभा राहा, सरळ उभा राहा.
2000 तो भाड़ा लगेगा.
जान दो दादा, बेचते रहना, जान दो.
सांगू हो.
अरे बेचते रहना. नाव सांगा तुम. जान दो हो, इतना रोकते हो गए. अरे जान दो, मुद्दा लो ऐसे समझ के.
बैल 2 लाख के बैल, एक 10 के बैलों को भी चलन
चला तुम्ही सारखं बाजू.
बर मी काय म्हणतो, पर
जाएंगे नहीं.
हा नाही नाही, बरं मी काय म्हणतो, तुम्हाला मान्य आहे ना?
माझी शब्दाला एक मान द्या फक्त.
महाराजीन ताप दिल्या घरी सुखी द्यायचे ना मनापासून. सारखं बाजूला दिले बैल मनापासून त्यांना. नाव सांगा एकदा परत त्यांना.
अमर सिंग राम सिंग.
हे फक्त 87ला मुद्दल भावात दिलेले.
बरोबर बरोबर
बैल 87ला खरोखर आणलेले होते, पण पुतण्याने माझ्या शब्दाला मान दिला आणि हे बी लोक चांगले, पैसे रोखतो घे.
बरोबर.
द्या, जाऊ द्या, द्या पैसे.